मिरजेत एका कालखंडानंतर रंगला क्रिकेटचा खरा थरार. मिरजेत एक दिवसीय क्रिकेट सामन्यात ग्रामीण आणि शहरी भागातील 22 संघांचा सहभाग. मिरज शहरामध्ये दोस्ती क्रिकेट क्लबच्या वतीने 3 दिवसीय क्रिकेट सामन्यांचा आयोजन करण्यात आले होते. या सांघिक खेळामध्ये शहरी व ग्रामीण भागातील एकूण 22 संघांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्रातून कोल्हापूर, सोलापूर, पुणे येथील संघांनी या सामन्यामध्ये सहभाग घेतला. अंतिम सामना श्री गणेश स्पोर्ट्स मिरज यांनी जिंकला. विजेत्यांना काँग्रेस नेत्या मोनिकाताई जितेश कदम, डिजिटल मीडियाचे मिरज शहर अध्यक्ष पत्रकार गीतांजली पाटील, मिरचीचे उद्योगपती गुलजार शेख, पापडी शेठ यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेला नगरसेवक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय बापू मेंढे, नगरसेवक करण जामदार, डॉक्टर सरफराज खान यांनी उपस्थित राहून मदत केली. यावेळी मिरजेचे सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर, असगर शरीक मसलत, मेहबूब अली मनेर, युनुस चाबुकस्वार, अल्लू इनामदार, सतीश शिकलगार, नजीर झारी, राजू भंडारी, बशीर निशानदार उपस्थित होते. या सामन्यांचे प्रथम पारितोषिक रुपये 30,000 व चषक होते. दुसरे पारितोषिक रुपये 20,000 व चषक होते. हे बक्षीस गुलजार शेख, डॉक्टर तोहिद मुजावर, जुबेर निशानदार यांच्या वतीने देण्यात आले. स्पर्धेचे आयोजन दोस्ती स्पोर्ट्स क्लबचे समीर खान, तौफिक कोतवाल, साजिद घोडीमार, राहिल मुल्ला, यासीन बागवान, युनुस मुल्ला यांनी केले होते. उपस्थित प्रेक्षक वर्गाने सामना समितीचे आभार मानले व उपस्थित सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवरांनी शहरामध्ये फुटबॉल आणि क्रिकेटचे सामने मोठ्या प्रमाणात आयोजित करण्याची विनंती उपस्थितांनी केली. छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडवर महापालिकेने उचित सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणीही खेळाडूंच्या वतीने करण्यात आली.